नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस होणार नवे मुख्यमंत्री, राज्यपालांकडे सरकार स्थापन करण्याचा दावा सादर, शिंदेंना सरकारमध्ये राहण्याची विनंती. अडीच वर्षांपूर्वी माझ्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी केली होती शिफारस, आता त्यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी आम्हाला संधी, एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आव्हानांचा डोंगर, रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न, महायुतीत समन्वय साधण्यासह मराठा आरक्षणाचेही आवाहन. एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है असे म्हणत फडणवीसांनी मानले भाजपाचे आभार. महाराष्ट्राला एक नंबरचे राज्य करण्याचा निर्धार. शिंदेंचे माहिती नाही, मी मात्र शपथ घेणार, अजित पवारांच्या विधानामुळे हास्यकल्लोळ. एकनाथ शिंदे यांनीही काढला दादांचा अनुभव. पंकजा मुंडे म्हणाल्या, आता आमचा मूड चांगला, फडणवीस यांचा अनुभव महत्त्वाचा, गद्दारी करणाऱ्यांना गाडून शंभर टक्के जनादेश. लाड. महायुतीच्या शपथविधीचे महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण. आणि संसदेत आला बांगलादेशाचा मुद्दा, हेमा मालिनी म्हणाले, हे विदेशी संबंधाचे नाही तर कृष्ण भक्तांच्या भावनांचे प्रकरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलीस अधीक्षक बीड यांच्या विशेष पथकाने अंबाजोगाई शहरात मंगळवारी संध्याकाळी सात वाजता गुटख्याच्या गोदामावर छापा मारत दहा लाख सदुसष्ट हजारांचा गुटखा जप्त केला. तर गणेश बिडवे, किरण रवींद्र शेटे या दोन व्यापाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. अंबाजोगाई शहरातील गणेश प्रोव्हिजनच्या गोदामात सदरील व्यापाऱ्यांनी गुटख्याचा साठा करून ठेवला होता. याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या विशेष पथकाचे प्रमुख बाळराजे दराडे यांना मिळताच त्यांनी अंबाजोगाई येथील सदरील गोदामावर छापा टाकला. यावेळी विविध कंपन्यांचा दहा लाख सदुसष्ट हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस उपनिरीक्षक घाडगे यांनी केली. किल्ले धारूर घाटामध्ये आज बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी माजलगाव येथील एका बावीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव विशाल कोंडीबा काळे, राहणार ढेपेगाव चिंचोली, तालुका माजलगाव असे आहे. घटनेची माहिती मिळताच धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, हेड कॉन्स्टेबल गवळी, तुकाराम चांदणे सह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत गळफास घेतलेल्या तरुणाचे शव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवले. तर ही घटना दिनांक तीन डिसेंबरच्या रात्री घडल्याची माहिती समोर येत आहे. संबंधित तरुणाचे आईवडील, भाऊ कर्नाटक येथे ऊस तोडणीला गेलेले असून तो स्वतः पंढरपूर येथील एका लॉजवर काम करत होता. तो गावी येऊन परत तीन डिसेंबर मंगळवार रोजी कामाच्या ठिकाणी पंढरपूरला जात असताना तो धारूरमध्येच थांबला व त्याने धारूर येथील घाटामध्ये तीन डिसेंबरच्या रात्रीच आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. आत्महत्येचे कारण अद्याप समजले नसून पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली धारूर पोलीस करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. ए पी I Ganesh Munde यांची नळदुर्ग येथून गेवराई येथे महामार्ग पोलीस म्हणून बदली झाली असून मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी बदलीचे आदेश निघाले आहेत. A P I Ganesh Munde यांची बीड स्थानिक गुन्हे शाखेतून धाराशिव जिल्ह्यात नळदुर्ग येथे महामार्ग पोलीस म्हणून बदली झाली होती. ते पुन्हा बीड जिल्ह्यात परत येत असून त्यांची गेवराई येथे महामार्ग पोलीस म्हणून बदली झाली आहे. बदलीचे आदेश हे मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी अरविंद साळवे, पोलीस अधीक्षक मुख्यालय, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक मुंबई यांनी काढले आहेत. गणेश मुंडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेत असताना तसेच पोलीस अधीक्षकांचे विशेष पथक प्रमुख म्हणूनही मोठ्या कारवाया केलेल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यातून दोन वर्षांपूर्वी बीडच्या आष्टी तालुक्यातील वीटभट्टीवर कामासाठी आलेल्या एका कामगाराच्या अल्पवयीन मुलीवर रेल्वेतून उतरलेल्या तिघा अनोळखी व्यक्तींनी बळजबरीने अत्याचार केल्याची घटना घडली असून यातून पीडिता नऊ महिन्यांची गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हिंगोली जिल्ह्यातील एक कुटुंब मागील दोन वर्षांपूर्वी आष्टी तालुक्यातील एका गावात वीटभट्टीवर कामासाठी आले होते. मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत अल्पवयीन पंधरा वर्षीय मुलगी याच गावातील शाळेत रेल्वे पटरीच्या बाजूने जात असताना अनोळखी तिघेजण रेल्वेतून खाली उतरले व यातील दोघांनी तिच्या हाताला धरून शेजारच्या शेतात घेऊन गेले. यातील एकाने तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना समोर आली असून पीडिता यातून नऊ महिन्याची गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून दिनांक दोन डिसेंबर रोजी अनोळखी तिघाजणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास आष्टीचे उपअधीक्षक बाळकृष्ण हनपुडे, पोलीस निरीक्षक शरद भुतेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कृष्णा शिंदे हे करत आहेत. दिलासा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी मधुकरभाऊ धस यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक तीन डिसेंबर मंगळवार रोजी किल्ले धारूर यूथ क्लब यांच्या वतीने धारूर बस स्थानकाच्या आवारात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मोठ्या संख्येने धारूर येथील युवकांनी रक्तदान करून धस यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी यूथ क्लबचे माजी अध्यक्ष सुरेश शिंगारे यांनी आपले वैयक्तिक अठ्ठेचाळीसवे रक्तदान या शिबिरामध्ये केले. आगार प्रमुख नवनाथ चौरे, पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, सुरेश गवळी, पत्रकार अतुल शिंगारे, माजी नगराध्यक्ष उत्तम तोष्णीवाल, यूथ क्लबचे अध्यक्ष अभय चव्हाण यांच्या विशेष उपस्थितीमध्ये या रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक विजय शिंगारे यांनी केले.
तर यामध्ये धस यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा लेखाजोखा उपस्थितासमोर त्यांनी मांडला. यावेळी आगार प्रमुख नवनाथ चौरे, पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, पत्रकार सूर्यकांत जगताप यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. नैराश्य हा एक प्रकारचा मनोविकार असून पुरुषांपेक्षा स्त्रियांना नैराश्याने जास्त प्रभावित केले आहे. आजचा धकाधकीचा काळ जितका पुरुषांसाठी तितकाच महिलांसाठीही त्रासदायक आहे. विशेषतः महिलांमध्ये नैराश्य निर्माण करणारी अनेक कारणे आहेत. अशा स्थितीत विश्रांतीचा अभाव, इतरांच्या गरजा स्वतःवर टाकून आणि सदैव अपेक्षेप्रमाणे जगणे, याशिवाय जैविक हार्मोनल कारणे आणि सामाजिक दबाव देखील नैराश्याला प्रोत्साहन देतात. मग काही स्त्रिया त्यांचे करिअर धोक्यात आल्यानंतर किंवा मुलांच्या जन्मानंतरही तणावामुळे नैराश्यात जातात. बहुतेक महिलांना हे सुद्धा माहिती नसते की आपण नैराश्याचा बळी ठरत आहोत. चिडचिड होणे, थकवा जाणवणे, कामात अनास्था, झोपेचा अभाव, वजन कमी होणे किंवा वाढणे, भूक वाढणे किंवा घटणे, नकारात्मक विचार आदी कारणांमुळे नैराश्य उद्भवते असे मत संभाजीनगर येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश टेकाळे यांनी व्यक्त केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.